नमस्कार, आपलं सर्वांचं मनपूर्वक आमच्या ह्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती स्वागत आहे. आम्ही काल संध्याकाळी सावकाश सावकाश थोडं सावकाश घ्या. काल संध्याकाळी पावणे दहाच्या सुमारास तुळजापूरला गेलेलो होतो आणि संध्याकाळी एक अकरा साडे अकराच्या दरम्यान तुळजापूरमध्ये पोहोचलो. संध्याकाळी आराम झाला आणि तीन संध्या पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या सुमारास आम्ही गावाच्या दिशेने प्रस्थान केलो. तसंच काल म्हणजे पहाटे आज पहाटेपासनं असंच हे माझ्या गावचे बांधव आहेत नितीन पाटील म्हणून, हे सध्या त्यांच्या हातामध्ये ज्योत दिसत आहे. असंच ते तीस ते पस्तीस बांधव ज्योत घेऊन गावच्या दिशेने कंटिन्यू धावत आहेत. तसंच आता या ठिकाणावरनं आमचं गाव लगभग बारा ते तेरा किलोमीटर आहे आणि तेरा किलोमीटरला आम्हाला लगभग एक अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिट आम्हाला गावामध्ये पोहोचण्यासाठी कालावधी लागेल. तसेच याच्यासाठी जो नियोजन होतं ते पंधरा दिवसापूर्वीपासून नियोजन लागलेलं होतं आणि आता या ठिकाणी आम्ही काही आम्ही आमचे एक बांधव आहेत बबन भाऊ, याच्यानंतर आम्ही हे ज्योत घेऊन थोडंसं सहकार्य आणि सहकार्य आणि सेवा याच्यानंतर आमची होणार आहे. आणि याच्यासाठी वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा हे आम्ही असंच परंपरा पुढे चालवत ठेवू.
घेऊ का?
आणि आम मी ज्यांच्यासोबत होतो ते आमचे लाडके बबन भाऊ. कोणत्याही कार्याचं एक खूप खूप सुंदर पद्धतीचा वा त्याच्यामध्ये सहभाग असतो आणि यांचे बंधू मोठे बंधू ज्ञानराज भाऊ यांचाही या हे कोणत्याही कार्यामध्ये सत्कार्य असो आणि शक्यतो तरी सत्कार्यच होते आमच्या गावामध्ये. आणि या ह्याच्यामध्ये याही छोट्याशा कार्यक्रमामध्ये यांचा सहकार्य आहे. आणि आमच्या गावचे हे नवतरुण युवक, हे बघा, हे नवतरुण तरुण युवक पहाटेपासनं, जेणेकरून काल रात्री कोणालाही झोप भेटलेली नाही. चला, हे असंच आम्ही धावत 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 कमीत कमी एकशे दहा हा एकशे दहा ते अकरा किलोमीटर माझ्या गावापासून तुळजापूर अंतर आहे. तुळजापूरपासनं पण एवढंच असणार, परंतु जाताना नियोजन एक खूप छान पद्धतीने केलेलं होतं. एक तांदळाचा कट्टा बघणं, हे आमच्या गावचे मनोज पाटील, तांदळाचा कट्टा जेणेकरून जे काही ग्रामस्थ आहेत, जे बांधव आहेत त्यांच्यासाठी
लय पोरं मागाय.
हे आपल्याला दिसूनच येत असेल. आई तुळजा भवानी माता की जय. हे जो टेम्पो गेलेला आहे हे आपल्या गावचा टेम्पो.
हे सध्या आमच्या हातामध्ये ज्योत आहे आणि जे कोणी बांधव आहेत, ज्योत घेत आहेत ना, त्यांच्या पायामध्ये चप्पली नसायला पाहिजेत. प्रॉपर आम <clears throat> प्रॉपर मी घरून चप्पलच घेतलेला नाही. तुम्हाला दिसून येतच असेल, चप्पल कुणाच्याही पा पायामध्ये नसायला पाहिजेत. हे आमच्या सोबती अमर भैया भंडे आहेत, हे भावी नांदगावचे सरपंच, आमच्या गावचे अमर शेठ आहेत हे. तर लगभग आमचं गाव ह्याच्यापासून एक पंधरा वीस मिनिटामध्ये गावी आम्ही पोहोचू. आणि हे परंपरा जी चालत आलेली आहे, हे वर्षानुवर्ष आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आहे आणि हे आम्ही असेच ही परंपरा चालवत राहू. आता हे जी ज्योत आहे ना, ही ती ज्योत पहिलं स- सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही ज्योत घेतलो होतो ती ज्योत नाही आहे, ही वेगळी ज्योत आहे. आई जगदंबेचीच आहे, परंतु माझ्या गावची नाही. हे ज्योत नांदेडची आहे. बघा त्या मुलांचा संघर्ष बघा, फक्त सात मुलं आलेले आहेत, ते पण पहाटेपासूनच निघालेले असतील. सात मुले लगभग सव्वा दोनशे किलोमीटर अंतर कम पार करावं लागणार आहे. आता मी ज्या मुलांशी बोललेलो आहे त्या मुलाने लगभग नऊ किलोमीटरचा डिस्टन्स आहे तो कंप्लीट केलेला आहे. ह्या नांदेडकरांची ज्योत आहे. काय प्रेम म्हणा ह्या जगदंबेचं आमच्यावरती आणि आमचं जगदंबेवरती. बघा हे प्रेम. माझ्यासमोर हे मुलं थांबलेले आहेत, मोजून सात मुलं आलेले आहेत. बघा काय संघर्ष आहे मुलांचा. नांदेडला नांदेड नांदेड टू तुळजापूर, विचार करा. आई राजा उदव उदव.